प्रशासनाचा उद्देश एकच होता की घनकचरा प्रकल्प हा या संपूर्ण महानगरपालिकेमध्ये झाला पाहिजे, तिथल्या नागरिकांना घनकचऱ्याची सुविधा उपलब्ध झाली पाहिजे. त्याच्यामुळे चौकशी करण्याचा काही प्रश्न येत नाही. परंतु एक मात्र नक्की आहे की चंद्रपूरची जी जागा दाखवलेली होती ती देखील वन खात्यानं नाकारलेली आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटने जे काही निर्देश दिलेले आहेत किंवा निर्देश सेंट्रल गव्हर्नमेंट भविष्यामध्ये देणार आहे याचा विचार करता सदरू जमीन घेणं ही कुठेही नियमबाह्य आपण केलेलं नाही, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वन खात्याच्या ऍक्ट प्रमाणेच केलेलं आहे. परंतु सन्मान्य सदस्यांनी जी भूमिका या ठिकाणी मांडली ती महत्वाची आहे की घनकचरा प्रकल्प होत असताना तिथे जी वाढलेली लोकवस्ती आहे, तिथे झालेल्या ज्या शाळा आहेत किंवा अन्य बाबी आहेत याच्यामुळे तिथल्या लोकांचा प्रचंड विरोध या घनकचऱ्याच्या प्रकल्पाला आहे आणि म्हणून वन खात्यानं जी जागा दिली नाही त्याच्यामुळं हा घनकचरा प्रकल्प त्या ठिकाणी होणं अशक्य आहे आणि म्हणून हा घनकचरा प्रकल्प त्या ठिकाणी न करता त्याला पर्यायी जागा शोधली जाईल.